पूर्वी माझ्या फेसबुकला एका महिलेने कमेंट केली होती की प्रचंड पाऊस आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर पाचला ज्या वेळेला ट्रेन पकडतो किंवा ट्रेन ट्रेनमधनं उतरतो त्यावेळेला वरती शेडच नाही आहे आणि त्यामुळे महिलांना भिजत घरी जावं लागतं, भिजावं लागतं. ट्रेन छत्री उघडू शकत नाही कारण प्रचंड गर्दी असते आणि छत्री उघडली तर भा-, भांडणं होतात. सो म्हणून आम्ही काल पाहणी दौरा केला तर आम्हाला हे निदर्शनात आणलं. आज तुम्हाला यासाठीच बोलवलं आहे की जर पावसाळा समोर, अ, आलेला आहे, पाऊस सुरू झालेला आहे आणि जर ठाण्यातल्या ठाणा स्टेशनचं महत्त्वाचं स्टेशन आहे तिथे जवळजवळ तुम्ही जर बघाल तर जवळजवळ तीनशे चारशे मीटर इकडे आणि इकडे कुठल्याही प्रकारची शेड नाही. पाच नंबर स्टेशन, अ, प्लॅटफॉर्म हा अतिशय महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर, अ, अनेक महत्त्वाच्या ट्रेन थांबतात आणि अशा ठिकाणी जर ही परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्यपूर्ण आहे. अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. याचीच परिस्थिती नाही आहे. तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर एकला जा, दोनला जा, वरचे सगळे पत्रे तुटलेले आहेत आणि पाणी धबाधबा पाणी खाली गळतंय, लोकं भिजतायत, पण ना इलाजाने कोणाकडे जाऊन तक्रार करावी हीच लोकांना माहीत नाही आहे. अनेक लोकांनी प्रशासनाकडे तक्रार केली परंतु त्याचे कुठल्याही प्रकारचा रिझल्ट आलेला नाही. तुम्ही जर इथनं पुढे गेलात तर एक, एका ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की दोन पत्रे एका तारेने बांधलेत. उद्या जर मोठं वादळ आलं आणि ते जर पत्रे उडून गेले तर मला असं वाटतं की खूप मोठा अपघात ठाणा स्टेशनला होऊ शकतो. एखाद्या ट्रेन चालू ट्रेनवर ते पत्रे गेले तर तुम्ही काय करणार आहात? सो हे सगळ्या गोष्टी निदर्शनात आणण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे आंदोलन आहे. जर पुढच्या चार दिवसात त्यात कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्याच्या विरोधात तीव्र आंदोलन उभं करेल.
गेल्या काही.